Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण मागचा एक व्हिडिओ बघितला, तो आपण मसावीचा बघितला. तर त्यामध्ये आपण काय घेतलेलं, तर दोन विषम विषम संख्या होत्या आणि त्या कशा होत्या, लगतच्या संख्या होत्या आणि त्यांचा आपल्याला मसावी काढायचा होता. तर त्यावेळी मी तुम्हाला एक नियम सांगितला होता की दोन ज्या विषम संख्या आहेत आणि त्या जर लगतच्या असतील तर त्यांचा मसावी कायम काय असतो, एक असतो. तर आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, चार, आठ व सोळा या संख्यांचा मसावी काढा. तर आपल्याला काय परत विचारलंय, मसावी काढा. मसावी म्हणजे काय, महत्तम साधारण विभाजक. म्हणजेच काय, तर दिलेल्या संख्यांमधली अशी मोठ्यात मोठी संख्या की ज्यांनी या दिलेल्या संख्येला भाग गेला पाहिजे, म्हणजेच काय, महत्तम साधारण विभाजक. तर विभाजक म्हणजे विभाजकच पाहिजे किंवा भाग जाणारी संख्या पाहिजे, पण कशी पाहिजे, मोठ्यात मोठी संख्या पाहिजे आणि त्यांनी दिलेल्या जे संख्या आहे त्याला भाग गेला पाहिजे. तर पहिल्यांदा मी लिहून घेतो चार, नंतर आठ आणि नंतर सोळा. तर एक मसावी काढायची एक सोपी पद्धत आहे, किंवा तुम्हाला जर डिव्हिजन जर पटपट येत असेल किंवा तुमचं टेबल किंवा पाढे जर पाठ असतील तर तुम्ही या पद्धतीनं पटकन किंवा फास्ट वेळ मसावी काढू शकता. तर आता बघा, चार, आठ आणि सोळा याला पहिल्यांदा मी बघतो, ह्याला ती दोन न भाग जातोय का, तर सगळ्या समसंख्येत म्हणजे मी दोन न भाग घालू शकतो. बे दोन्ही चार, बे चौक आठ आणि बे आठी सोळा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा. तर आता मी परत चेक करणार, दोन, चार आणि आठ परत या समसंख्या आल्या. समसंख्या असेल तर ज्या समसंख्या त्याला दोन न भाग जातो, त्यामुळे मी परत दोन न भाग घालवतो. दोन एके दोन, बे दोन्ही चार आणि बे चौक आठ. आता बघा, एक, दोन आणि चार, तर अशी कोणती संख्या नाही की ज्याला यांनी भाग जात नाही, म्हणजे एक ही अशी संख्या असणार आहे की ज्याला यांनी भाग जातो. म्हणजे मी शेवटी एक लिहू शकतो, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. आता आपला इकडं जो हा जो येणार आहे हा काय असणार आहे आपला मसावी, हा काय असणार आपला मसावी. तुम्हाला लसावी जर विचारलं तर तुम्हाला इकडचा आणि इकडचा गुणाकार करावा लागणार आहे, पण आपल्याला तर मसावी विचारले म्हणजे मसावी काय, तर इकडच्या ज्या संख्या येणार आहेत आपल्या भाग लावताना त्या काय असणार आहेत, मसावी असणार आहेत. मग मी काय करतो, चार, आठ व सोळा चा मसावी, चार, आठ व सोळाचा मसावी बरोबर. आता बघा, दोन गुणिले दोन गुणिले एक, तर मी काय करणार आहे, गुणाकार करणार आहे, दोन गुणिले दोन गुणिले एक, बे दोन्ही चार आणि चार एके चार, बे दोन चार आणि चार एके चार, तर आपलं उत्तर आले चार. तर आता बघा, चार, आठ व सोळा या तिन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यातली मोठी संख्या म्हणजेच काय, तर चार. म्हणजेच काय, तर चारच्या पाड्यामध्ये चार आहेच, आठ पण आहे आणि सोळा पण आहे. आणि चार ही अशी मोठ्यातली मोठी संख्या आहे की ज्यांनी चार, आठ आणि सोळा यांना भाग जातो, म्हणजेच काय, चार हा चार, आठ व सोळा यांचा काय आला, मसावी आला. आता आपण ऑप्शनकडे जाऊया. ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे दोन, दुसरा ऑप्शन आहे चार. तर माझा पहिला जो दुसरा जो ऑप्शन आहे तो माझा बरोबर आहे, त्याला मी सर्कल करतो. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटू.